विद्यार्थ्यांच्या लेखणीला धार देणारी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व्यासपीठ देणारी विद्यार्थ्यांमध्ये समाजभान रुजवणारी पत्रकारितेचा वसा आणि वारसा घडवणारी.
वृत्तवाणी. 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 वृत्तवाणी, वृत्तवाणी, वृत्तवाणी.
वृत्तवाणी पुणे, यशस्वी पाटील बातम्या देत आहे. ठळक बातम्या. छत्तीसगडच्या रौप्य महोत्सवी वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदींचा विकास दौरा. राज्य निवडणूक आयोगाविरोधात महाविकास आघाडीचा मोर्चा. पुण्यात खड्डेमुक्त रस्ते मोहीम जाहीर, पुणेकरांसाठी दिलासा. डॉक्टर दाभोळकरांचं साहित्य आता इंग्रजीतही उपलब्ध. आणि पु ल देशपांडे यांच्या स्मृती दिनानिमित्त पुण्यात पुल उत्सवाचे आयोजन. आता सविस्तर बातम्या. छत्तीसगडच्या राज्य स्थापनेला 25 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रायपूरला भेट दिली. या दौऱ्यात त्यांनी 14,260 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी केली. यात त्यांनी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याचे अनावरण देखील केले. यासोबतच नवीन पर्यावरण स्नेही विधानसभा इमारत आणि आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालयाचे उद्घाटनही केले. या प्रकल्पामुळे रस्ते, ऊर्जा, पायाभूत सुविधा आणि आरोग्य क्षेत्राला मोठी गती मिळणार आहे. वंदे मातरम या राष्ट्रगीताच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र सरकारने 31 ऑक्टोबर ते 7 नोव्हेंबर 2025 पर्यंत राज्यातील विविध शाळा, तालुके व शासकीय मुख्यालयांमध्ये वंदे मातरम म्हणण्याचे निर्देश जारी केले आहेत. तसेच 7 नोव्हेंबर 2025 रोजी सर्व तालुका मुख्यालयांमध्ये आयोजित होणाऱ्या सामूहिक गायनाच्या कार्यक्रमाला सर्व शासकीय कर्मचाऱ्यांची उपस्थिती बंधनकारक करण्यात आली आहे. राष्ट्रीय अभिमान वाढवणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. आज महाविकास आघाडी आणि मनसे यांचा राज्य निवडणूक आयोग विरोधात मोर्चा निघाला. मुंबईमध्ये चर्चगेट पासून महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीपर्यंत हा मोर्चा पार पडला. बोगस मतदान रोखण्यासाठी आणि मतचोरी थांबवण्यासाठी निवडणूक आयोगाने पुढाकार घ्यावा अशी आग्रही मागणी यावेळी करण्यात आली. या संदर्भात काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी वृत्तवाणीशी साधलेला संवाद.
हा मोर्चा सत्याचा मोर्चा आहे. ज्या पद्धतीनं वोट चोरी करून बीजेपीला जिंकून काम या देशातलं लोकशाहीत्मक संस्था असलेला निवडणूक आयोग करत आहे, त्याच्या संदर्भात आहे, पुराव्यानिशी आहे. हा सर्वपक्षीय मोर्चा आहे. जर बीजेपीला असं वाटतं की या देशाची लोकशाही टिकली पाहिजे, त्यांनी मोर्चात सामील व्हावं. जर ते सामील नाही झाले त्याचा अर्थ असं होईल की बीजेपीच्या म्हणण्याप्रमाणे निवडणूक आयोग जे आहे ते वागत आहे आणि पुराव्यानिशी ते अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. आता असं कळतंय की सर्वपक्षीय मोर्चामध्ये सामील होण्यापेक्षा ते उद्या याच्या विरोधात मूक मोर्चा काढणार आहे. म्हणजे पुन्हा एकदा सिद्ध झालं की आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतो, उत्तर बीजेपी देते. उद्या निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा आहे, त्याच्या निवडणूक आयोगासाठी मोर्चा बीजेपी काढत आहे. लोकशाहीच्या विरोधातली कृती बीजेपी करत आहे. आम्ही लोकशाहीसाठी लढतो, बीजेपी हुकुमशाहीसाठी लढत आहे.
पुण्यातील रस्त्यांवरील खड्ड्यांची समस्या लवकरच संपणार असून पुणे महानगरपालिकेने येत्या 3 नोव्हेंबरपासून शहरात एक महिनाभर विशेष खड्डेमुक्त रस्ते मोहीम जाहीर केली आहे. PMC आयुक्त नवल किशोर राम यांनी ही माहिती दिली. रस्ते विभाग आणि 15 प्रादेशिक कार्यालयांद्वारे प्रत्येकी 10 किलोमीटर रस्ते दुरुस्ती करण्यासाठी 15 विशेष पथके तैनात करण्यात येणार आहेत. रस्त्याची खराब झालेली अवस्था आणि येत्या जानेवारीमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय सायकलिंग स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर ही मोहीम हाती घेण्यात आली. पुणेकरांना लवकरच खड्डेमुक्त रस्ते मिळतील असा विश्वास महापालिका प्रशासनाने व्यक्त केला आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांच्या विविध विषयावरील मराठी पुस्तकांचे इंग्रजी भाषांतर आज प्रकाशित करण्यात आले. विवेकाच्या प्रसारासाठी आपले जीवन समर्पित करणारे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांना एक प्रकारे ही आदरांजली दिली. इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसह देशभरातील वाचकांना हे विज्ञाननिष्ठ विचार सहज उपलब्ध व्हावेत हा यामागील मुख्य उद्देश आहे. ज्येष्ठ इंग्रजी प्राध्यापक राही ढाके यांनी पुस्तकांचे भाषांतर केले. याबद्दलची अधिक माहिती जाणून घेऊया अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यवाहक मिलिंद देशमुख यांच्याकडून.
डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी जे काम केलं महाराष्ट्रभर वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार प्रसाराचा, आणि त्यावेळेला आपण शाळेच्या माध्यमातून लाखो मुलांपर्यंत पोहोचलो होतो आणि मराठी माध्यमात आपण हा उपक्रम खूप ठिकाणी राबवला. पण आता मोठ्या प्रमाणात मुलं इंग्लिश माध्यमात शिकतात आणि त्याच्यामुळं आता हा सगळा विचार इंग्रजीमध्ये छापला जातोय आणि इंग्रजीचे माध्यमात शिकणारी मुलं हा विचार वाचतील त्याचा आम्हाला खूप आनंद होत आहे. आणि नक्कीच ह्या पद्धतीने मुलांमध्ये लहानपणापासून वैज्ञानिक दृष्टिकोन आला तर त्यांच्या जीवनामध्ये बऱ्याच गोष्टीमध्ये फरक पडू शकतो.
महाराष्ट्राचे लाडके साहित्यिक पु ल देशपांडे यांच्या 25व्या स्मृती दिनाचे आणि सुनीता देशपांडे यांच्या जन्मशताब्दीचे औचित्य साधून यंदाचा ग्लोबल पुलोत्सव 6 नोव्हेंबर पासून पुण्यात रंगणार आहे. यंदाच्या महोत्सवाची थीम सब कुछ पुल अशी आहे. 6 ते 8 नोव्हेंबर दरम्यान बालगंधर्व आणि झपूर्झा येथे हा सोहळा होईल. यावर्षीचा पुल स्मृती सन्मान प्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित अजय चक्रवर्ती यांना प्रदान केला जाणार आहे.
हा पुलोत्सव, हा पुलं जेव्हा 80 वर्ष झाले तेव्हा बहुरूप पुलं 80 असा एक कार्यक्रम 1999 साली केला होता आणि 2000 साली पु ल गेल्यानंतर आम्ही सुनीताबाईंना म्हणलं की पुलंची आठवण सदोदित कायम राहावी म्हणून पुलोत्सव आयोजित करण्याची आमची कल्पना. म्हणजे कला म्हणजे पुलं जसे अष्टपैलू होते, कला, साहित्य, संगीत, चित्रकला, चित्रपट या सगळ्या, तर त्या क्षेत्रांचा सगळ्या क्षेत्राचा स्पर्श करणारा असा पुलोत्सव आपण जर केला आणि पुलंच्या नावाने त्यात कधी पुलंचे चित्रपट, पुलंची नाटकातले काही हे दाखवले आणि इतर सध्या चालू असलेल्या त्या कलाक्षेत्रातल्या लोकांना आपण व्यासपीठावर आणलं तर त्याच्यात जुन्या लोकांचा गौरवही करता येईल, नव्यांना त्यात संधी व्यासपीठावर देता येईल आणि पुलंचाही त्या निमित्तानं जयघोष करता येईल. या दृष्टीनं आम्ही तो पुलोत्सव आयोजित करण्यास सुरुवात केली. गेले 22 वर्ष हा पुलोत्सव आयोजित केला. यंदा हा पुलोत्सव 6, 7, 8 नोव्हेंबर या दिवशी बालगंधर्व कला दालन, बालगंधर्व रंगमंदिर आणि विशेषतः पुना गाडगीळ यांचं झपूर्झा हे कला संग्रहालय या ठिकाणी आयोजित केलं जातं.
भारतीय महिला क्रिकेट संघ 2 नोव्हेंबर रोजी नवी मुंबईतील DY Patil स्टेडियमवर होणाऱ्या महिला एकदिवसीय विश्व करंडकाच्या अंतिम फेरीत दक्षिण आफ्रिकेविरुद्ध मैदानात उतरणार आहे. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली टीम इंडियाने उपांत्य फेरीत 7 वेळा विजेतेपद ठरलेल्या ऑस्ट्रेलियावर ऐतिहासिक विजय मिळवत पुन्हा एकदा देशाचे लक्ष वेधले. हा भारताचा तिसरा विश्वकरंडक अंतिम सामना असून यावेळी विजेतेपद जिंकण्याची सर्वात मोठी संधी आहे. आता ऐकूयात आजचा विशेष भाग.
अगं ऐक, उद्या सुट्टी आहे ना, जाऊया कुठे फिरायला. आमचे साहेब पण चाललेत.
अव विसरताय काय, उद्या मतदान आहे मतदान. आपल्या शाळेतल्या मास्तरीनबाईंनी सांगितलंय.
अगं जाऊ दे ग, त्याचं काय आपल्याला, आपण फिरायला जाऊया.
अरे शाहीर दादा नमस्कार. नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा वहिनी.
नमस्कार नमस्कार नमस्कार
काय शाहीर दादा, कुठं निघालात?
अहो जरा एका महत्वाच्या मोहिमेवर निघालो बघा. तुमचं काय, कसं काय, बरं चाललंय ना सगळं?
दादा बघा ना, उद्या सुट्टी आहे तर हिला म्हणलं जाऊ कुठतरी फिरायला, तर ही मतदान मतदान करते बघा.
अव शाहीर दादा, तुम्हीच माता मला सांगा की यात काय माझं चुकतंय वय?
नाही नाही नाही, दोघेही शांत व्हा शांत व्हा. मी जरा काहीतरी महत्वाचं सांगायला लागलोय बघा, लक्ष देऊन ऐका. कर्तव्याची ठेवणी जाण, कर्तव्याची ठेवणी जाण, जपू समाज भान, करू मतदान आणि गाऊया विकासाचे गुणगान जी जी जी, गाऊया विकासाचे गुणगान जी जी जी, गाऊया विकासाचे गुणगान जी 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 जी.
शाहीर दादा, खरंच कमी वेळात तुम्ही किती महत्वाचं सांगितलंय हो. आता खरं माझ्या ट्यूब पेटल्यात बघा. उद्या आम्ही दोघं पण लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होतो बघा. काय शिकले, बरोबर आहे ना?
अव तुम्हाला हे तर मी आधीपासूनच सांगत होते.
वा वा दादा वहिनी, मस्त वाटलं बरं का. मंडळी, अहो संविधानानं आपल्याला मतदानाचा महत्वाचा अधिकार दिलाय बघा. त्यामुळं ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, मतदान हे आपलं कर्तव्य आहे बघा. त्यामुळं ते आपण बजावलंच पाहिजे. तुमच्या बी येतंय ना ध्यानात? अंग असं.
मंडळी, चला जाऊया मतदानाला.
चला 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 चला.
मतदान हे श्रेष्ठ दान, मतदान हे श्रेष्ठ दान.
हवामान. भारतीय हवामान विभागाने महाराष्ट्रासह अनेक राज्यांसाठी पावसाचा इशारा जारी केला. बंगालच्या उपसागरातील मोठा चक्रीवादळ आणि कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यातील पुढील काही दिवस मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. मुंबई, कोकण, नाशिक, धुळे आणि उत्तर महाराष्ट्रातील अनेक भागात हलका ते मुसळधार पाऊस पडू शकतो. कोकणातील रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे आणि पालघर जिल्ह्यासाठी येलो अलर्ट, तर नाशिक, नंदुरबार, जळगाव आणि धुळे जिल्ह्यासाठी हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. आता ऐकूया पुन्हा ठळक बातम्या. छत्तीसगडच्या रौप्य महोत्सवी वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदींचा विकास दौरा. राज्य निवडणूक आयोगाविरोधात महाविकास आघाडीचा मोर्चा. पुण्यात खड्डेमुक्त रस्ते मोहीम जाहीर, पुणेकरांसाठी दिलासा. डॉक्टर दाभोळकरांचं साहित्य आता इंग्रजीतही उपलब्ध. वृत्तवाणी पुणे केंद्रावरचं आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.
हिरवीगार वनराई जिथे, समृद्धी नांदते तिथे. पर्यावरण संवर्धनाचा निर्धार करूया. झाडे लावूया, झाडे जगवूया. वृत्तवाणीद्वारा जनहितार्थ प्रसारित.